गुड मॉर्निंग, आपलं स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सुट्टी असल्यामुळे मुलं झोपलेली आहेत आणि मला सुद्धा थोडा उशीरच झालेला आहे उठायला. थंडी असल्यामुळे स्वेटर काही निघत नाही, कारण इकडे थोडी जास्तच थंडी वाजते सध्या तरी. सकाळी सकाळी उठल्यानंतर मस्त चहा घेतला म्हणजेच आपला मूडही चांगला होतो आणि पूर्ण दिवससुद्धा चांगला जातो. आणि थंडी आहे तर चहाशिवाय होणारच नाही. दोन ते तीन वेळेस शक्यतो चहा होतो माझ्याकडे तरी. जर आपण रात्रीलाच किचन वगैरे क्लीन करून ठेवलं, भांडे जे असतील ते स्वच्छ धुवून ठेवले तर जो किचन ओटा असतो सकाळी उठल्यानंतर क्लीन दिसला म्हणजेच दिवससुद्धा आपला चांगला जातो. नाहीतर सकाळी सकाळी उठल्यानंतर लगेच पसारा समोर दिसला की आपला मूडसुद्धा खराब होतो आणि दिवससुद्धा आपला खराब जातो. कारण सकाळ चांगली झाली म्हणजेच दिवससुद्धा आपला चांगला जातो. आणि जोपर्यंत दूध उकळतंय तोपर्यंत मी बाकीचे कामंसुद्धा आवरून घेते. दूध आणि जे पाणी घातलेलं आहे ते उकळून झालेलं आहे. आता आपण चहापत्ती घालू आणि मस्त असा चहा बनवून घेऊ. आणि मला अद्रक थोडी जास्त लागते चहामध्ये, त्यासाठीच मी थोडी जास्त अद्रक घालते. चहा उकळतोय तोपर्यंत बाकीचे कामंसुद्धा आपण आवरून घेऊ. अशा प्रकारे कामाचं नियोजन केलं तर आपल्याला स्ट्रेससुद्धा कमी येतो आणि जो लोड असतो कामाचा तो कमी होतो. आणि सकाळी उठल्यानंतर मला झाडल्याशिवाय होतच नाही. मी पहिले घर झाडते आणि बाकीचे कामं नंतर करते. तर इथे चहासुद्धा उकळलेला आहे, तर चहा घेऊया मस्त. घरातली बाकीची मंडळी झोपली आहे म्हणून चहा आज मला एकटीलाच घ्यावा लागणार आहे. आणि लेडीज म्हटल्यावर आपल्या डोक्यात कित्येक न विचार येत असतात, दिवसभर काय करायचंय, कोणती भाजी बनवायची, काय करायचं, दिवसाचं पूर्ण नियोजन चहा घेत असताना आपण करत असतो. आणि इथे माझ्या गॅलरीतले झाडंसुद्धा खूप खुश आहे, मस्त फ्लावर आलेले आहे त्यांना. थोडा वेळ त्यांच्याशी हितगुज केल्यानंतर आता निघाली पुढच्या कामाला. गरमागरम चहा घेतल्यानंतर स्वतःसाठी थोडा वेळ देऊया, कारण सगळे झोपल्यामुळे आपल्याला थोडा वेळ तरी तो निवांत मिळतो. आणि दुसरीकडे हा दरवाजा म्हणतोय, का नाही ग उघडलं मला तू अजून पण. मी म्हटलं थांब बाबा थोडा वेळ, उघडते तुला पण, थांब जरा. दरवाजा उघडल्या उघडल्या मस्त सूर्यदेवचं दर्शन झालं. तसा हा सूर्यदेव डायरेक्ट माझ्या घरात येत नाही, पण त्याला दुरूनच बघून मस्त वाटते. आणि इकडे दिवा लावत असताना अशा प्रकारे माझ्याकडून दिवा खाली पडला. तर आपल्या मनात भरपूर असे प्रश्न असतात की आपण अचानक काही करत असताना दुसरंच काही घडलं तर आपण आपलं मन जे आहे ते विचलित होतं, आपण दुसराच विचार करायला लागतो. तसंच माझ्या मनात सुद्धा असे वेगवेगळे प्रश्न येत होते. आजचा दिवस कसा जाईल, सकाळी सकाळी उठल्यानंतर हे असं का झालं असेल, का कशामुळे झालं असेल, असे बरेच प्रश्न माझ्या मनात सुद्धा येत होते. पण हे कशामुळे झालं याचा जर आपण विचार केला तर आपले जे बरेच प्रश्न डोक्यात येत असतात ते लगेच निघून जातात. तसंच माझ्या बाबतीत सुद्धा झालं. बोट लागल्यामुळे दिवा पडला बस.
आणि नाश्त्यासाठी आज आहे पपई. शक्यतो मी जे फ्रूट्स वगैरे असतात तेच घेते सकाळी. आणि इकडे माझ्या छोट्या पिल्लूची एंट्री झालेली आहे आणि त्याच्यासाठी दूध गरम केलं आणि आपल्याला स्पेशल अशी कोल्हापुरी भाजी बनवायची, त्यासाठी मी एका कुकरमध्ये मसूर डाळ टाकलेली आहे, थोडं मीठ टाकलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर कुकर जे आहे ते लावून दिलं आणि हे जे दूध झालेलं आहे गरम ते मी त्याला देते आता. आणि आता वाजले सकाळचे दहा, तर आत्ताच आपण पोळीसाठी लागणारं जे पीठ आहे ते सुद्धा मळून घेतलेलं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर हे जे पीठ खाली पडलेलं आहे कोरडं ते सुद्धा मी अशा प्रकारे लगेच क्लीन करून घेते, म्हणजेच ओटा जो आहे तो क्लीन दिसतो. गॅस ओटा जर क्लीन असेल तर बाकीचे कामंसुद्धा आपण पटापट करतो. आणि पोळ्या बनवून झालेल्या आहे आणि दुसरीकडे ही भाजीसुद्धा झालेली आहे. तर ही स्पेशल कोल्हापुरी मसूर जी असते ती केलेली आहे मी भाजी, मसाला भाजी केलेली आहे. कोणत्याही मसाला भाजीत जर आपण शेवटी एक चमच तूप घातलं तर त्या भाजीची जी चव असते ती एकदम अप्रतिम येते. भाजी आणि पोळ्या बनवून झालेल्या आहे. लगेच मी भाजी पोळ्या संपल्यानंतर लगेच गॅस ओटा जो आहे तो क्लीन करून घेते. तसंच जे साईडला टाईल आहे त्यांनासुद्धा थोडं तेल वगैरे लागलेलं असतं ते सुद्धा क्लीन करून घेऊ. आणि नेहमी आपल्या किचनचं जे सिंक आहे ते भांड्यापासून फ्री ठेवा. जरी आपण किचन क्लीन करून ठेवलेलं असलं आणि सिंकमध्ये भांडे असले तर जे किचन आहे ते आपलं क्लीन दिसत नाही, ते घाणच दिसतं नेहमी. म्हणून जे भांडे वगैरे आहे ते मी लगेच क्लीन करून घेते. आणि आता वाजले बारा, कपडे लावून घेतले आणि जेवणाची तयारी केली. तर आपण बघू शकता ही ताट किती छान दिसते, एकदम स्पेशल अशी कोल्हापुरी ताट आपण तयार केलेली आहे. पोटपूजा केल्यानंतर इंजिनियर साहेब बोलले तुझे पाचशे रुपये वाचवतो आणि तुला शॉपिंगला नेतो. तर हे वाचवलेले पाचशे रुपये घालायला आम्ही निघालोय आता शॉपिंगला. तर आपल्याला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा.